नमस्कार, One Stop Solution Foods या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर आज आपण एक माहितीपूर्ण व्हिडिओ बघणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. चला तर मग लगेच या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. स्वयंपाक करत असताना या गोष्टी आपल्याला माहीत असायला पाहिजेत. स्मार्ट गृहिणींसाठी दहा किचन टिप्स. नंबर एक, भज्यांचं पीठ मळताना त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाका, यामुळे भजी अधिक कुरकुरीत होतील. नंबर दोन, कोणतीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, ती चविष्ट होते. नंबर तीन, भाकरीचे पीठ जुने झाल्यावर भाकरी करता येत नाही, तर त्यामध्ये गरम पाणी वापरा. नंबर चार, लसूण सोलण्याच्या आधी थोडासा गरम केला तर त्याची साल लवकर निघते. नंबर पाच, कारले चिरून मीठ लावून अर्धा तास ठेवावे आणि नंतर भाजी करावी, यामुळे भाजी कडू होत नाही. यानंतर नंबर सहा, झटपट बटाट्याचे कुरकुरीत चिप्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ काप करून धुवून स्वच्छ पुसून घ्यावेत आणि नंतर तळून घ्यावेत. यानंतर नंबर सात, हिरवी मिरची जर जास्त काळ टिकवायची असेल तर फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी त्याचे देठ काढावेत, म्हणजे ती जास्त दिवस टिकते. यानंतर नंबर आठ, कोणत्याही रस्सा भाजीला तरी आणण्यासाठी गॅस हा बारीक ठेवावा, म्हणजे तरी मस्त येते. नंबर नऊ, कोशिंबीर बनवल्यानंतर त्यामध्ये लगेच मीठ घालू नये, खाण्याच्या वेळी मीठ घालावे, म्हणजे कोशिंबीरीला पाणी सुटत नाही. नंबर दहा, काजू बदाम इत्यादी ड्रायफ्रूट्सला कीड लागू नये यासाठी डब्यात तीन ते चार लवंगा टाकून ठेवाव्यात. तर आजच्या या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.